वसंतराव नाईक आश्रम शाळेत कुमारी सुमती जामुनकर हिचा शाळेतील पाण्याची टाकी कोसळून मृत्यू झाला होता. तिचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय येथे रात्रभर पडून होता. दुसऱ्या दिवशी 4 वाजता शवविच्छेदनानंतर बीजेपी गटाचे आमदार केवलराम काळे व माजी आमदार राजकुमार पटेल, रोहित पटेल, मन्ना दारशिंबे, संदीप तोटे, आदिवासी समाजाचे नागरिक अमोराज समोर आले. मृतदेह धारणी येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या समोर घेऊन जाण्याचा घाट घेतल्याने पोलिसांमध्ये व रोहित समर्थक कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झाला होता. 4 वाजतापासून रात्री 12 वाजेपर्यंत घाट रस्ता, घाटमार्ग पोलिसांची गस्त दिसून आली. काही वेळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. शेवटी सुमती जामुनकर हिचे प्रेत मूळ गावी गंगाखेड येथे अंतिम विधीसाठी पोलिसांनी ताब्यात घेऊन अंतिम संस्कार केल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
लड़की थी, टाकी नीचे से टूट गई कि ऊपर से? वो टूट गया. पानी बहुत था उसमें,
और पानी देतेच नहीं.
ऑटोमेटिक टूट गया. फिर वो वहाँ के मुख्याध्यापक को मालूम नहीं कि टाकी खराब है कुछ ऐसा?
स्कूल में कौन कौन था जरा?
स्कूल में कौन कौन था?
अधीक्षक मैडम नहीं था ना?
अधीक्षक मैडम बाद में आया था?
है था ना. नहीं.
वो था अध्यक्ष.
वो था, बाकी जब खाना खा रहा था.
ये एजेंट मुंडा के भाऊ नहीं जाते.
दाखवून दे, दाखवून द्या.
सगळ्यात पहिले ही जी घटना घडली हे काल रात्री 6 ते 7 वाजेच्या जवळपास ही घटना घडली. अपेक्षित आपल्याला हे होतं की किमान घटना घडल्यानंतर त्याच्या आईबाबाला त्यांनी ते सांगितलं पाहिजे असतं, परंतु आज सकाळी 11 वाजता तिच्या आईला माहीत पडलं की तिची मुलगी काल नागापूर आश्रमशाळेमध्ये वारली. हे कोणती हलगर्जीपणा आहे, हे कोणती लापरवाही आहे? काल रात्री तिचा शव तिथं हॉस्पिटलमध्ये आणला, सकाळी 11 वाजेपर्यंत तिच्या शवाच्या जवळ एकही त्यांच्या आश्रमशाळेतला कर्मचारी नाही, एकही प्रकल्प कार्यालयामधला कर्मचारी नाही, एकही पोलीस अधिकारी नाही, हॉस्पिटलचा सुद्धा एकही तिथला कर्मचारी नव्हता. त्याच्या PM रूममध्ये त्याला ताला लावून ठेवला होता. जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो, माजी आमदार राजकुमार पटेल साहेब तिथं पोहोचले, तेव्हा जाऊन आम्ही त्या तिच्या आईला सोबत घेऊन गेलो आणि तिचा शव तिला दाखवला. म्हणजे एवढी भयानक दुर्दशा सध्या मेळघाटाची आलेली आहे. आणि ही पहिली घटना नाही आहे, याच्या अगोदर सुद्धा जामली आरमध्ये एका मुलीनं तिचा जीव गमवावा लागला. याच्या अगोदर हरिसालमध्ये 3 विद्यार्थी सर्पदंशाने त्यांना जीव गमवावा लागला. परंतु आताही सुद्धा कोणतीही विशेष ठळक कारवाई करण्यात आलेली नाही. माझं एक सरळ सरळ त्यांच्या आईबाबांचं एक म्हणणं होतं, विनंती होती सरकारला, आपण एखाद्या वेळेस एखादा वाघानं हरिसालमध्ये जर एक प्रकरण झाला होता, तिथं वाघानं जेव्हा हल्ला केला, माणूस मेला, त्याला 25 लाख रुपये शासनाने दिले. आपलेच आमदार साहेब होते तिथं, त्यांना 25 लाख रुपये द्यायला. तर आमची सरळ सरळ मागणी आहे की बाई यांनाही द्या ना, 25 लाखच्या वरती तुम्ही यांना काय मदत करू शकता ते करा.
आणि काय चुकीची मागणी आहे? एका वाघामुळे एक माणूस मरते, त्यासाठी सगळे लोक जाऊन तिथं चेक वाटतात. इथं आज एक छोटीशी मुलगी एका पाण्याच्या टाक्याच्या खाली तिथं पडल्याने तिचा मृत्यू झाला, तिला पाहायला कोणी यायला तयार नाही. तिला आज जेव्हा आम्ही ते संस्थाचे लोक आले होते, त्यांना विचारलं की बा तुम्ही काय करताय, त्यांनी 1 लाख रुपयाचा चेक आणला. अबे 1 लाख रुपये आजच्या जमान्यात 1 लाख रुपयामध्ये काय होते? अरे तुमचे स्वतःच्या घरी कोणी जर वारलं त्याचा तुमचा अंतिम संस्कार 1 लाखात होते का हो? आणि 1 लाख रुपये तुम्ही एका आदिवासी मुलीची तुम्ही किंमत 1 लाख रुपये लावून राहिले. कमीत कमी 50 लाख रुपये त्या मुलीला भेटला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जेव्हापर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही आम्ही इथून हटणार नाही.
मेळघाटमध्ये आणि घटांगच्या या मध्य रस्त्यावर आमदार, माजी आमदार पटेल आणि रोहित पटेल यांनी ज्या मृत्यूच्या विद्यार्थिनी जे प्रेत आणलेलं आहे त्यांची मागणी एक आहे की हे प्रेत आम्ही धारणीला घेऊन जातो, परंतु या मध्य घाटात सर्व ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि त्यांनी पोलिसांनी तिथं बंदोबस्त केला. चिखलदरा पोलिसांचं असं म्हणणं आहे जोपर्यंत SP साहेब इथे येत नाही तोपर्यंत यांना पुढे आम्ही जाऊ देणार नाही. आणि आंदोलकांचं असं म्हणणं आहे, माजी आमदार आणि रोहित पटेल यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आई वडिलांच्या संमतीने आम्ही हे प्रेत PO ऑफिसमध्ये म्हणजे धारणी प्रकल्प ऑफिस, आदिवासी प्रकल्प ऑफिसमध्ये नेत नाही तोपर्यंत आमचं समाधान होणार नाही. म्हणून माझ्या मागे आपण दृश्य बघू शकता की संपूर्ण हा पोलीस बंदोबस्त आहे. हा घटांग रोड आहे, मार्ग आहे, सामॅडो रोड आहे आणि अशातच सर्व दोन्ही बाजूला मोठं ट्रॅफिक जाम झालेला आहे. पोलिसाचा बंदोबस्त दिसून येतो. परंतु जे रोहित पटेल आहे यांची मागणी रास्ता आहे आणि आमदार जे राजकुमार पटेल यांची मागणी सुद्धा रास्ता आहे. अचलपूरहून जेव्हा यांनी प्रेत निघालं तेव्हा घटांग मार्गावर पोलिसांनी थांबून धरलं आणि यामुळेच इथं ट्रॅफिक जाम झालेला आहे. आता पुढे काय होते हे पाहणं आता गरजेचं आहे. Maharashtra Star Newzसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, मेळघाट.